अ, श्री स्वामी समर्थ. नुसतं गरमीने एकतर बेहाल झालो आहे सकाळपासून, घरातली कामं आणि आराम पण तेवढाच केला. म्हटलं आता कुठेतरी बाहेर फिरून यावं आणि फ्रेश पण वाटेल असं काहीतरी करावं. तर म्हटलं चला आपण अ, जावं आज झऱ्यावरती आंघोळीला, म्हणजे पोहायला जावं. अं, चाललोय आता मी अ, झऱ्यावरती. म्हटलं थोडीशी ड्रायव्हिंग पण होईल आणि फिरणं पण होईल आणि गाडी पण तेवढीच अ, बाहेर काढायला भेटेल. मग आज म्हटलं मोठी गाडीच बाहेर काढावी. तर पहिलं जाता जाता पेट्रोल टाकतो गाडीमध्ये. जास्त लांब नाही आहे, जास्तीत जास्त एक अ, पाच सहा किलोमीटर अंतर असेल. पेट्रोल टाकले गाडीत. पण आता दिवसभर जरा बऱ्यापैकी कामात वेळ गेला आणि जेवण पण काय करता आलं नाही. म्हटलं आता काहीतरी आपण एक काम करूयात, काहीतरी खायला घेऊ. कारण का बराच अं, म्हणजे उन्हाळा म्हणलं ना तर जास्त करून बाहेरच अं, फिरणं जास्त होतं, खास करून तर आंघोळीला. कारण का स्विमिंग पूलपेक्षा सुद्धा जर म्हणलं ना तर सगळ्यात जास्त मजा आमची ते कॅनलला पोहण्यात म्हणा, किंवा जो आमच्या इथे एक झरा आहे, त्याचं नाव एक्झॅक्टली मला माहिती नाही, कारण काय नाव आहे त्याला, पण आम्ही झराच म्हणतो पहिल्यापासून, मी तरी झरा म्हणतो, त्यामुळं त्या झऱ्यावरती पोहायला जास्त मजा येते. आता इथून पुढं आमच्या इथल्या मुलांचं तरी बऱ्यापैकी आता जास्त करून बाहेर फिरणं जास्त होईल. तर आता जर आंबे झाडाला लागलेतच, मोठे झाल्यानंतर म- पोरं जातात, करवंद काढायला जातात, कुणी ट्रेकिंगला जातं किंवा काही. पण असं उन्हाळा म्हणलं आणि घरात बसून काढणं असं शक्य होत नाही. खायला बघत होतो पण अं, ते काही चालू असं काही दिसलं नाही मला. ठीक आहे, आता बघू माघारी आल्यानंतर असंही एक ते बाहेर ठिकाणी जाणार आहे, मला पुढच्या पुढे जाऊन कळलंच. आता काय करतो, असंही खूप उशीर झालाय, जवळजवळ सहा वाजले, अंधार पडायच्या आत तरी जाऊन आलं पाहिजे तिथं. सगळ्यात पहिला आंघोळीला जातो तिकडे स्विमिंग करायला.
पोचलोय मी, पण अं, इथं तर कोण दिसत नाही आहे. वाटते शक्यतो एवढ्या उशिरा कोण येत नाही पो- पोहायला या साईडला. अंधार पडायला आलेला असतो. इथं तुम्हाला नजारा दाखवतो एकदा. माझ्या मागे पण बघा, ही धरणाची भिंत आहे इथली, दोन धरणाची. मला एक आहे ना, अं, चाललोय मी खरं, पण मला एक मूर्ती दिसली देवाची, मी तुम्हाला दाखवतो. पूर्ण दगडाची मूर्ती आहे, इथं नदीच्या पात्रामध्ये दिसते. मी तुम्हाला दाखवतो एकच मिनिटात. जाता जाता मला ही मूर्त्या दिसल्यात देवाच्या इथं दोन या नदीच्या पात्रामध्ये, पूर्ण दगडाची मूर्ती आहे. मी मूर्त्या पाहिल्या होत्या अं, उन्हाळ्याच्या दिवसातच दोन धरणाच्या म्हणजे पलीकडच्या बाजूला असंच भरपूर पाणी आटलं होतं आतमध्ये. असंच आतमध्ये जात गेलो होतो तर भरपूर ठिकाणी अशा कडेला मूर्ती उभ्या होत्या आणि पूर्ण दगडाच्या मूर्ती होत्या. किती जुन्या असतील, कोणी त्या सोडल्या असतील ते काय आपल्याला एवढं माहिती नाही, पण अं, सगळीकडे मूर्ती तर अशा उभ्याच आहेत अजून पण. कधी एकटा येत नाही इकडे पोहायला, पण अं, सगळेजण, सगळ्यांची सुट्टी रविवारी असती आणि मीच एकमेव असा आहे की माझी सुट्टी सोमवारी, म्हणजे बाकीच्या कामामध्ये तर मी इथं आज अं, सोमवारच्या दिवशी मोकळा आहे. आणि कोण आत्ता निवांत पण नाही आहे की पटकन येईल आपल्यासोबत, आणि कोण टाईम पण नाही देऊ शकत. पहिल्यासारखे दिवस राहिले नाहीत, नाही तर पहिला आम्ही सारखे इकडे इकडं फिरायलाच असायचो. आणि पोहायचं म्हणलं तर शक्यतो सगळी एकत्रच पोरं पोरं, आणि त्याशिवाय पण मजा येत नाही पोरांशिवाय, मित्रांशिवाय.
अं, या पूर्ण पात्रामध्ये हे सगळं पाझरून पाणी येते, म्हणून म्हणजे खडकाच्या आतून खडकाच्या आतून पाणी पाझरून हे असं इथं साठते पाणी आणि कंटिन्यू पाणी असतं भरलेलं बारा महिने, बारा महिने कंटिन्यू पाणी असं असतं साठलेलं. आता तुम्हाला झरा दाखवतो. हा झरा आहे आणि सगळे इकडं स्विमिंग करायला असतात. एवढी मजा सगळ्यांसोबत यायला येते ना, तेवढी भीती पण अं, एकट्याने आल्यावरती वाटते. कोणीच नाही इथं, कोणीच नाही आहे, त्यामुळे एकटा असल्यावरती भीती पण तेवढीच वाटते. पाणी खूप गार आहे. हू! आह, भयानक गार पाणी, भयानक. आणि पहिल्यापेक्षा खोली वाढली आहे आता. हा, खूप गार पाणी, खूप गार. असं वाटतंय दिवसा यायला पाहिजे होतं दुपारचं. संध्याकाळच्या टायमिंगला पाणी भरपूर गार लागतंय. स्विमिंग पूलपेक्षा सुद्धा जबरदस्त, एकदम भरपूर मजा आहे ना या झऱ्यावरती पोहायला येते. मुलं त्या वरच्या दगडावरून उड्या मारतात आणि सगळे येतात इथं पोहायला. पोरच नाही, भरपूर फॅ फॅमिली सुद्धा येते. पाणी एवढं गार लागतंय, बोलता पण येईना. आणि एवढा वेग आहे ना या पाण्याला, एक जागी व्यवस्थित उभं पण राहता येत नाही.
जबरदस्त वेग आहे. एवढं पा वेगानं पाण्याला पाणी ओढतंय. प्रत्येक सुट्टीची मजा अशी घेता आली पाहिजे आणि उन्हाळ्याच्या दिवसात तर प्रत्येक सुट्टी अशीच जाणार आहे. आणि सोमवारची माझी सुट्टी असल्यामुळे मला तर वाटतंय माझी सुट्टी अशी एकट्यातच जाणार आहे एन्जॉय करण्यात. सोबत कुणीच नाही आहे, मित्र नाही, कोण नाही, कोण नाही. प्रत्येकाला सुट्टी रविवारची असती आणि अं, एकटं एन्जॉय करणं पण काही वाईट नाही. दिवसाच्या शेवटी का होईना पण आपल्याला काही लोक इथं जॉईन झालीत. <laughs> जी भीती वाटत होती ती भीती निघून गेली आता. आता काय का ना, अनोळखीच लोक आहेत, पण आता ओळख काढून त्यांच्यासोबत थोडं एन्जॉय तर करणारच. पाण्याचा काय एवढा अंदाज आला नाही, त्यामुळे मला काही नीट उडी मारता आली नाही, तरी पण घाबरत घाबरतच उडी मारली. कसं आहे, कितपर्यंत खोल आहे आणि कितपर्यंत नाही कळल्याशिवाय उडी मारणं म्हणजे एवढा एक कॉन्फिडन्स येत नाही. आता पुढच्या उड्या चांगल्या मारणार. <laughs> एवढी आंघोळ केली चांगली, जरा बी आंघोळ केल्यासारखं वाटत नाही मी. हेच हिडन टॅलेंट आहे आपलं.
पोहून तर झाले, काय का ना काही पूर आल्यामुळे थोडं बरं वाटलं, कारण का एवढ्या उशिरा येऊन अंधार पडायच्या टायमिंगला आंघोळ करायची थोडीशी भीतीच वाटते. पण तीन मुलं आली होती, वाईटलीच होती रविवार पेठेतली, त्यामुळे थोडं त्यांच्यासोबत का होईना पण एन्जॉय केलं मी. पण जेवढं स्विमिंग पूलमध्ये मजा येत असेल ना तेवढं अशा ठिकाणी पोहायला खूप मजा येते. नैसर्गिक वॉटर पार्क म्हणता येईल. अरे हां यार वायकर कुणी एक्झॅक्टली या लोकेशनचं मला नाव कमेंटमध्ये सांगा रे, कारण का मला जिथपर्यंत माहिती तिथपर्यंत मी ह्याला जरा म्हणत आलो आहे, म्हणजे जराच म्हणून मला पहिल्यापासून माहिती होतं. आणि एक मत्स्य केंद्र म्हणून असं काहीतरी एकदा ऐकलं होतं, पण एक्झॅक्टली नाव काय हे मला अजूनपर्यंत माहिती नाही. तर मी ऐकलं होतं पण मला आता एवढं आठवत नाही आहे. जर कुणाला या लोकेशनचं नाव एक्झॅक्टली जे काय नाव असेल ते माहिती असेल तर कमेंटमध्ये करा, कारण का जे वाई बाहेरचे असतील कुणाला यायची इच्छा असेल इकडं एन्जॉय करायला पोहायला तर ॲटलिस्ट त्यांना बरं पडेल, तर कमेंटमध्ये नक्की करा. आणि या आपल्या वाईच्या निसर्गासाठी तर यार एक लाईक बनतोच. जेवढे खरे वायकर असतील ना ते सगळे लाईक करतील माझ्या या व्हिडिओला. व्हिडिओला म्हणण्यापेक्षा आपल्या वाईच्या निसर्गासाठी एक नक्कीच लाईक करा. आणि भयान शांतता इथं. मला माहिती होतं पोहल्यानंतर भूक खूप लागते, जबरदस्त भूक लागते. आणि सकाळपासून जास्त काही खाल्लं पण नाही, नाश्ता केला त्याच्यावरती उपाशीच होतो. आणि <laughs> वाटेतून येताना बघत होतो काय खायला भेटेल नाही भेटेल, काय भेटलंच नाही तरी पण ठीक आहे, आता बघू. पण जेवायचं खरं, पण एका खास ठिकाणी जेवायचं आहे, तुम्हाला पुढे जाऊन व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. आता इथून पुढे घरी जाणार, आवरणार आणि एका खास ठिकाणी जाणार आहे जिथे मी पहिलं नेहमी जायचो. म्हटलं तुला आज आहेच वेळ तर पुन्हा जावं एकदा. स्विमिंग करून निघता निघता पूर्ण इथं अंधार पण पडला आहे आणि अंधारातच चाललो होता घरी. बरं झालं मी मोठी गाडी आणली, मला माहिती होतं निघता निघता तर आपल्याला अंधार पडणारच आहे. आता इथून पुढे आपण जाऊयात लवकर घरी, तिथून पुढे आपण पुढच्या मार्गाला लागूयात.